Hello, hi, welcome back to my channel. आज मी तुमच्यासोबत झटपट होणारी अशी कुकरमधली chicken बिर्याणीची रेसिपी share करते आहे. आपण त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूयात. इथे मी रेडीमेड बिर्याणीचा मसाला घेतलेला आहे, धना पावडर घेतलेली आहे 2 ते 3 चमचे, 2 चमचे लिंबाचा रस घेतलेला आहे, सोबतच हिरवीगार अशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे आणि अर्धा किलो chicken घेतलेलं आहे. तर हे chicken बनवण्यासाठी ना आपण घरगुती साहित्यामध्ये साध्या पद्धतीने कसं बनवायचं ना त्याची रेसिपी आज पाहतोय, जेणेकरून मॅरिनेशनला सुद्धा जे दही लागतं ते जरी नसेल तरीसुद्धा तुम्ही इझिली मॅरिनेशन करू शकता सोप्या झटपट पद्धतीने. मॅरिनेशनसाठी मी इथे घेतलेलं आहे अर्धा किलो chicken, त्याच्यावरती हळद, थोडीशी धना पावडर, तुमच्या चॉईसने कमी जास्त मसाले करू शकता. हळद, धना पावडर आणि रेडीमेड जो बिर्याणीचा मसाला असेल कोणत्याही ब्रँडचा तुम्ही इथे यूज करू शकता. मी इथे बिर्याणी मसाला घेतलेला आहे 3 चमचे आणि सोबतच दही नाही आहे म्हणून आपण आज 2 ते 3 चमचे 2 मोठ्या लिंबांचा रस मी इथे घेतलेला आहे. आलं लसणाची पेस्ट घ्यायची आहे आपल्याला आणि झटपट करतोय म्हटल्यानंतर मॅरिनेशनसुद्धा झटपटच व्हायला पाहिजे. 10 ते 15 मिनटंच आपण हे साईडला ठेवणार आहोत आणि छानपैकी याला मॅरिनेशन होईल. जेव्हा कधी आपल्याला फारशी भूक नसते परंतु चांगलं काहीतरी करून खायचं असतं अशा वेळी किंवा घरातल्यांच्या डिमांडनुसार तुम्ही ही झटपट अशी बिर्याणी खायची असेल तर कुकरमध्ये बनवू शकता. कुकरमध्ये 1 ते 2 शिट्ट्यांमध्ये सहजरित्या ही बनते. आता मी इथे बघू शकता छानपैकी मसाले ह्या चिकनला लावून घेणार आहे. आता एकसारखे मसाले लावून झालेत तरीसुद्धा chicken किती सुंदर आणि टेम्पटिंग असं दिसतंय आपलं. आज मी ह्या कुकरमध्ये जो बिर्याणी बनवत आहे त्याच्यासाठी बिर्याणी राईस नाही आहे, तर साधा घरगुती जो इंद्रायणी तांदूळ आहे ना तोच वापरणार आहे. 1.5 वाटी इंद्रायणी तांदूळ आहे तो स्वच्छ निवडून घ्यायचा आहे आपल्याला आणि धुवून घ्यायचा आहे स्वच्छ. तो सुद्धा अजिबात भिजत ठेवलेला नाही आहे, जस्ट आपण वॉश करून घेणार आणि लगेचच यूज करणार आहोत. 2 जणांसाठी हा भाताचं प्रमाण घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त भाताचं प्रमाण करू शकता. तर आता इथे कुकर गरम करायला ठेवलेला आहे गॅस चालू करून. याच्यामध्ये आपण अंदाजानुसार 2 ते 3 चमचे तेल टाकणार आहोत आणि साहित्यामध्ये तुम्ही पाहू शकता मी 3 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. सोबतच फोडणीसाठी खडे मसाले आपल्या बिर्याणी मसाल्यामध्ये ऑलरेडी इन्क्लूड होते, वेलची, काळी मिरी वगैरे, त्याच्यामुळे मी इथे फक्त फोडणीसाठी तमालपत्र आणि एक मोठी इलायची, जिरं, 3 मध्यम आकाराचे चिरून घेतलेले कांदे घेतलेले आहेत आणि 2 टोमॅटो घेतलेले आहेत बारीक बारीक स्लाइस करून.
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे पुन्हा मसाले ॲड करू शकता. जेव्हा कांदा टोमॅटो परततो ना त्याच्यासोबत हळद आणि chicken मसाला वगैरे तुमच्या आवडीने तुम्ही ॲड करू शकता, परंतु मी ऑलरेडी जेवढे गरजेचे मसाले आहेत ते मॅरिनेशनमध्येच वापरलेले आहेत, म्हणून आता एक्स्ट्रा मसाले वापरणार नाही आहे. जस्ट कांदा टोमॅटोची फोडणी देऊन छानपैकी chicken त्याच्यामध्ये आपण परतून घेणार आहोत मीडियम फ्लेमवरती. ही रेसिपी ना मी माझ्या दाजींकडून शिकलेली आहे. जेव्हा कधी ना एमर्जन्सी chicken खायचं असतं परंतु कंटाळा आलेला असतो खूप सारी त्याची मेहनत करण्यासाठी, वाटण करा, भाकऱ्या करा, तेव्हा मग इन्स्टंट जर chicken खावंसं वाटलं असेल किंवा बिर्याणी, तर बिर्याणीचे लेयर्स करा, त्यामध्ये खूप वेळ जातो आणि पूर्ण तयारी करावी अशी लागते. त्याच्यामुळे झटपट जर खायचं असेल तर ही त्यांची रेसिपी मला नेहमी आठवते. ते खूपदा अशी बिर्याणी करायचे आणि आम्हाला नेहमी इन्व्हाइट करायचे, तर त्यांच्या हातची ही रेसिपी आहे आणि ती मला खूप आवडते. त्याच्यामुळे आज मी तुमच्यासोबत ती share करत आहे, झटपट होणारी कुकरमधली chickenbiryani. आता आपला कांदा टोमॅटो परतून झालेला आहे. चवीनुसार मीठ इथे ॲड करायचं आहे. मगाशी मी थोडं मीठ लावलेलं होतं मॅरिनेशनला. आता मीठ ॲड करून छानपैकी आपण परतून घ्यायचं आहे आणि chicken मीडियम फ्लेमवरती आपण थोडा वेळ शिजवून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपण धुवून घेतलेला जो तांदूळ आहे तो याच्यामध्ये टाकून पुन्हा एकदा छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. तांदूळ छानपैकी परतून घ्यायचे आहेत आपल्याला आणि सोबत हिरवीगार अशी कोथिंबीर आणि एखादा चमचा तुपाचा वरून तुम्ही ॲड करू शकता. छानपैकी तांदळाला आणि चिकनला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळे मसाले हे भातामध्ये उतरतील आणि छान असा फ्लेवर त्याच्यामध्ये येईल. खूप सुंदर आणि टेस्टी लागते ही बिर्याणी आणि इंद्रायणी तांदळाची चव चिकनसोबत खूप अशी मस्त लागते. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. आता हे आपण छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे ना, हे आपण 5 मिनटं झाकण लावून तसंच वाफ काढून घ्यायची आणि त्यानंतर आपण इथे 1.5 ग्लास पाणी अंदाजानुसार तुमच्या तांदळाच्या प्रकारावरती अंदाजाने पाणी ॲड करून घ्यायचं आहे. मी इथे 1.5 ग्लास पाणी वापरलेलं आहे. आणि आता आपण कुकरची मीडियम फ्लेमवरती एक शिट्टी काढून घ्यायची आणि नंतर स्लो गॅसवरती आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे 12 ते 15 मिनिटांनंतर आपली आता chickenbiryani बनवून रेडी आहे. नक्की ट्राय करा. चॅनलला like करा, share करा आणि subscribe करा.